नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. आजपासून सर्वांना खुशखबर. 20 नोव्हेंबर बुधवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी 20 नोव्हेंबर म्हणजेच आज रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्या अनुषंगाने भारत निवडणूक आयोगाने मतदानाच्या दिवशी मतदारांच्या मतदानाची गोपनीयता राखण्याच्या दृष्टीने मतदान केंद्रात मोबाईल फोन, सॅटेलाईट फोन तसेच वायरलेस सेट इत्यादी नेण्यास प्रतिबंध केला आहे. अशा सूचना जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र ई वाहन धोरणानुसार महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या नाशिक विभागात नाशिक बोरिवली मार्गावर 12 मीटरच्या ई बसेस चालविण्यात येत आहेत. तसेच 9 मीटर ई बस सप्तशृंगी गड नाशिक कसारा मार्गावर चालविण्यात येत असून अतिरिक्त फेऱ्या सुरू करण्यात येत आहेत. याशिवाय नाशिक पिंपळगाव मार्गावरील प्रवाशांच्या सुविधेसाठी ई बस सुरू करण्यात आली आहे. या सेवेचा आरंभ बुधवारपासून होत असल्याची माहिती विभाग नियंत्रक अरुण सिया यांनी दिली आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र राज्याची निवडणूक पारदर्शक ठेवण्यासाठी निवडणूक आयोगाने 2 महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. त्यामध्ये नागपूरसह मुंबई, ठाणे, पुणे या मोठ्या शहरातील प्रत्येक मतदान केंद्र वेबकास्टिंगद्वारे पहिल्यांदाच निवडणूक आयोगाच्या नजरेखाली असणार आहेत. तसेच राज्यातील प्रत्येक EVMच्या बारीकसारीक हालचालीवरही चक्रिका ॲपच्या माध्यमातून निवडणूक आयोग लक्ष ठेवणार आहे. EVM काही फूट इकडे तिकडे हलवली गेली तरी ॲपच्या माध्यमातून वरिष्ठ प्रशासनिक अधिकारी आणि निवडणूक आयोगाला या माध्यमातून कळणार आहे. या प्रकारची व्यवस्था यामध्ये करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सर्वसामान्यांचा रेल्वे प्रवासाकडे कल वाढतो आहे. हे पाहता प्रवाशांना वेळेत तिकीट उपलब्ध व्हावे आणि रेल्वे प्रवास सुकर व्हावा यासाठी रेल्वेने गेल्या 3 महिन्यात विविध गाड्यांमध्ये सामान्य श्रेणीचे सुमारे 600 नवीन अतिरिक्त डबे जोडले आहेत. एवढेच नाही तर चालू नोव्हेंबरच्या अखेरीस सुमारे 370 नियमित गाड्यांमध्ये असे 1000हून अधिक सामान्य श्रेणीचे डबे जोडले जाणार असल्याची माहिती भारतीय रेल्वेने दिली आहे. रेल्वेच्या ताफ्यात हे नवीन डबे जोडल्यामुळे दररोज सुमारे 1 लाख प्रवाशांना फायदा होईल असा अंदाज आहे. यासोबतच येत्या 2 वर्षात रेल्वेच्या ताफ्यात मोठ्या प्रमाणात नॉन एसी क्लासचे डबे जोडण्यात येतील. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. माता वैष्णोदेवी श्राईन बोर्डने यात्रेकरूंचा प्रवास सोयीस्कर आणि जलद करण्यासाठी रोपवे प्रकल्प राबविण्याचा निर्णय घेतला आहे. सीईओ अंशुल गर्ग म्हणाले की, रोपवे प्रकल्प एक गेम चेंजर असेल. ज्यांना मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी 13 किलोमीटरची चढण चढणे आव्हानात्मक वाटते, त्यांना रोपवे झाल्यामुळे दर्शन घेणे सहज शक्य होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विधानसभा निवडणुकीसाठीची मतदार यंत्रे आणि त्यासाठी नेमलेले कर्मचारी मतदान केंद्रावर नेण्यासाठी मोठ्या प्रमाणात एसटी बसची मदत घेण्यात आली आहे. त्यामुळे एसटीची प्रवासी सेवा काल सायंकाळपर्यंत पूर्णतः कोलमडली होती. त्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल झाले. अनेक तास प्रवाशांना बस स्थानकातच अडकून पडावे लागले. दरम्यान एसटी बस नसल्याने प्रवाशांना नाईलाजाने खाजगी वाहनांचा आधार घ्यावा लागला.